नमस्कार शेतकरी मित्रांनो, 31 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अतिशय मुसळधार, अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार असल्यामुळे भारतीय हवामान विभागाने बऱ्याच जिल्ह्यांना रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. कारण त्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी स्वरूपाचा देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या परिसरामध्ये महापूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या ठिकाणच्या शेतकरी जीवनास किंवा नागरिकांना आपल्या जीविताची योग्य ती काळजी घ्यायची, आपल्या जनावरांना योग्य त्या ठिकाणी सोय करायची आहे. त्यामुळे त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित हा व्हिडिओ पाहावा आणि महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होणार असल्यामुळे आपले कोणते नुकसान होणार नाही यासाठी हा अंदाज पाहावा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर आपल्यासाठी महत्त्वाची माहिती दिली जाते. संपूर्ण 36 जिल्ह्यांचा अंदाज आपण घेणार आहोत. सर्वप्रथम आपण पालघर जिल्ह्यामध्ये पाहू. दिवसभर हलका ते मध्यम पाऊस, काही तासवार शॉवर्स रेन येण्याची शक्यता. सकाळीच्या आणि दुपारी काही वेळा मजबूत मेघमाळी व मळकट पावसाचे शॉवर्स दिसतात. तापमान 26 ते 30 डिग्री सेल्सिअस. ठाणे जिल्ह्यामध्ये सकाळी आणि दुपारी वारंवार पावसाचे शॉवर्स, काही तास जोरदार पडण्याची शक्यता. दुपारी संध्याकाळीही कमी प्रमाणात. तापमान अंदाज 24 ते 31 डिग्री सेल्सिअस. मुंबई सिटीमध्ये अनेक वेळा शॉवर्स, काही तासांचा मध्यम ते ठळक पावसाचे सत्र येऊ शकतात. संध्याकाळी व रात्री काही शॉवर्स राहतील. तापमान अंदाज 25 ते 30 डिग्री सेल्सिअस. मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये सकाळी आणि दुपारी शॉवर्स, मध्यम पाऊस वारंवार, दुपारी काही वेळा जोरदार शॉवरची शक्यता. रायगड जिल्ह्यामध्ये पहाटे आणि सकाळी हलका ते मध्यम स्वरूपाचे शॉवर्स आणि मुसळधार पाऊस, रेन शॉवर्स येण्याची शक्यता. विशेषतः सकाळी 7च्या वेळेस, दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस तासात लहान किंवा मध्यम स्तराचे पाऊस अपेक्षित. प्रमुख सूचना, येलो वॉच जाहीर. हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी ठळक शॉवरची शक्यता आहे. SDMAच्या सूचनांचे पालन करा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहाटेच्या वेळेस हलक्या पावसाचे सत्र, शॉवर्स, काही वेळा रेन, विशेषतः पहाटेच्या तासांमध्ये. विशिष्ट तासात जोरदार पाऊस, दुपारी आणि संध्याकाळी अनेक शॉवरची शक्यता. येलो वॉच लागू आहे. हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी जड अंदाज. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शॉवर सुरू, काही वेळा रेन, विशेषतः पहाटेचे काही तास, दुपारी आणि संध्याकाळी अनेक वेळा शॉवर्स, मुसळधार आणि काही वेळा जोरदार सत्रे. येलो वॉच लागू आहे. हलका ते मध्यम पाऊस, विशिष्ट ठिकाणी ठळक सत्रे आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलके शॉवर्स, दुपारी आणि संध्याकाळी स्थलांतरित वादळी शॉवर्स, थंड वारे आणि आयसोलेटेड हेवी शॉवर्सचा धोका. एकूण पावसाची संधी कायम. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तसाच ट्रेंड, सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी संध्याकाळीच्या काळात तुफानी वीज वादळी सोबत शॉवर्स, काही ठिकाणी तात्पुरता प्रचंड पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये बहुतेक वेळा ढगाळ असेल, दुपारी थंडगार वादळी शॉवर्स, काही ठिकाणी तेजस्वी जोरदार पावसाची शक्यता. माहेर पट्ट्यात पावसाची तीव्रता भागानुसार बदलू शकते. नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळी 5 ते 10 दरम्यान ढगाळ, काही ठिकाणी शॉवर, दुपारी सकाळी 10 ते दुपारी 15 दरम्यान गरज असल्यास आरनिवृत्ती आयसोलेटेड थंडरस्टॉर्म, गिरी भागात जड जड सत्र, संध्याकाळी रात्री शॉवर्सचे कायम राहू शकतात. उंच भागात प्रवास करण्यापूर्वी स्थानिक तासवार अपडेट पहा. वीज वादळ आल्यास झाडाखाली किंवा उघड्यावर थांबू नका. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 31 ऑगस्टला सामान्यतः ढगाळ आकाश व व्हेरी लाईट टू लाईट होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी आयसोलेटेड थंडरस्टॉर्म, शॉर्ट हेवी स्पेल शक्य. मोठ्या प्रमाणात सततचा मुसळधार पाऊस हा अपेक्षित नाही, पण स्थानिक पातळीवर तात्पुरते जोरदार सत्र होऊ शकते, विशेषतः जिथे थोडे उंचीचे छोटी घाटी व इतर स्थानिक प्रभाव आहेत या ठिकाणी. पुणे जिल्ह्यामध्ये very light to light rain. पुण्याच्या पश्चिमेकडील घाटी व घाटीय शहरे, तालुके, सह्याद्रीच्या पायथ्याजवळील भाग म्हणजे ठळक पावसाचे आयसोलेटेड पॉकेट संभवतात. IMDद्वारे दिलेला जिल्हास्तरीय अंदाज या दिशेने आहे. सांगली जिल्ह्यामध्ये main forecast scattered showers throughout day, तर आयसोलेटेड हेवी स्पेल्स थंडरस्टॉर्म शक्य. गिरी क्षेत्रातील सह्याद्री पर्वतातील भागात गरज असलेला वारा आणि वीज झांडेट. सांगलीला साधारणतः मान्सूनमध्ये मॉडरेटेड रेनफॉल 31 ऑगस्ट दिवशी SCT अंदाज योग्य आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये क्लाउडी आणि पॉसिबिलिटी लाईट शॉवर्स, पण IMDच्या प्रमाणे आयसोलेटेड हेवी रेनफॉलसोबत थंडरस्टॉर्म संभवतात. 31 ऑगस्ट 2025ला सातारा, सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये दिवसभर स्कॅटर्ड शॉवर्स किंवा हलका ते मध्यम प्रमाणात पाऊस अपेक्षित आहे. घाटी, जमिनी, गिरी भागात लोकलाइज्ड टप्प्याटप्प्याने जोरदार पाऊस, थंडरस्टॉर्म, वीज, वारा यांचा धोका असेल. ऑरेंज अलर्ट आणि हेवी रेनफॉल वॉर्निंगमधून जाणवते की हा मान्सूनचा स्टील ॲक्टिव्ह फेज आहे. तब्बल जंगल व घाट फाईल नंतरही सावधगिरीची गरजेची आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 31 ऑगस्टला सोलापूरमध्ये ढगाळ हवामान, व्हेरी लाईट टू लाईट शॉवरची शक्यता आहे. एकंदरीत वाईड स्प्रेड पावसाची शक्यता कमी आहे. आयसोलेटेड स्कॅटर्ड शॉवर्स जास्त. हवामानाच्या सामान्य मान्सून ट्रेंड कायम राहील. धाराशिव जिल्ह्यामध्ये तुम्ही धाराशिव म्हटलं म्हणजे लक्षात घ्यावं, हे जिल्हे सरकारी नावे स्थानीय आहेत. जुने नाव याचे उस्मानाबाद होते म्हणून ओळखले जाते, म्हणून मी तुम्हाला या नावानुसार अंदाज देतो. IMDवरील स्थानिक वेदर साईटवर 31 ऑगस्टला passing periodic showers, showers passing rain and localised thunderstorm isolated होण्याची नोंद आहे. म्हणजेच काही ठिकाणी मॉडरेटेड रेन आणि थंड वारा वादळी असू शकते. बीड जिल्ह्यामध्ये बीडसाठी स्थानिक हवामान स्रोत NDTV weather pages नुसतेच क्लाउडी विथ ड्रिझल रेन दाखवतात, म्हणजे हलका ते मध्यम पाऊस आणि स्कॅटर्ड शॉवर्स याचा दिवसही अपेक्षित आहेत. IMDची मोठी चौकशी म्हणते की मराठवाडामध्ये आयसोलेटेड लाईट रेनफॉल होईल. लातूर जिल्ह्यामध्ये 31 ऑगस्ट रोजी लातूर जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील. सर्वत्र नव्हे तर इकडे तिकडे आयसोलेटेड हलक्या ते मध्यम शॉवरची शक्यता जास्त. मोठ्या प्रमाणात सततचा मुसळधार पाऊस अपेक्षित नाही, पण काही ठिकाणी अचानक थोडा जास्त पावसाचा तुकडा शॉर्ट हेवी स्पेल दिसू शकतो. IMDच्या प्रादेशिक रिपोर्टनुसार मराठवाडामध्ये डे 4 31 ऑगस्टला आयसोलेटेड लाईट रेनफॉल आणि त्यामुळे लातूरसारख्या भागासाठी हा ट्रेंड लागू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये IMD शहर रिपोर्ट IMDच्या नांदेड सिटी पेजनुसार 31 August generally cloudy sky with light rain or drizzle, म्हणजेच नांदेडमध्ये 31 ऑगस्टला हलका पाऊस, धुकीपेक्षा थोडा पाऊस, ड्रिजिल अपेक्षित आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये IMD शहर रिपोर्ट IMDच्या हिंगोली सिटी पेजनुसार 31 August overcast sky with possibility of light rain or thunderstorm, म्हणजेच हिंगोलीमध्ये हलका पाऊस किंवा ठिकठिकाणी थंड वारा, थंडरस्टॉर्म येण्याची शक्यता आहे. नोंदीमध्ये मिनिमम 23 डिग्री आणि मॅक्झिमम 29 डिग्री असे तापमान दाखवले आहे. परभणी जिल्ह्यामध्ये दिवसात generally cloudy, light rain, drizzle, ठिकठिकाणी हलके पाऊस. IMD share रिपोर्टनुसार 31 ऑगस्टसाठी परभणीमध्ये मिनिमम 23 डिग्री ते मॅक्झिमम 32 डिग्रीपर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे आणि दिवसभर हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याच्या IMDच्या शहर पृष्ठावर overcast, possibility light rain or thunderstorm, म्हणजे ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी हलका पाऊस, काही ठिकाणी अल्पकालीन तुफानी थंड वारा, थंडरस्टॉर्मची शक्यता. IMD city pages तसेच NDTV दैनिक वेदर पृष्ठे हे समर्पित करतात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये IMDच्या शहर पृष्ठावर 31 ऑगस्ट generally cloudy sky with light rain or drizzle असे नमूद आहे. म्हणजेच ढगाळ वातावरण आणि ठिकठिकाणी हलका पाऊस, ड्रिझल शक्य आहे. सकाळी दुपारी विरळ शॉवर्स, काही ठिकाणी दुपारनंतर isolated light rain short spells येऊ शकतात. वाशिम जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट असून वाशिममध्ये हलका ते मध्यम पाऊस, ढगाळ वातावरण तसेच स्थलिक थंडवारे, थंडरस्टॉर्म येण्याची निश्चित शक्यता आहे. वीज वादळ, काही ठिकाणी हवामानातील तीव्रता, स्ट्रॉंग विंड्स अपेक्षित आहेत. सकाळी ते दुपारी ढगाळ वातावरण, हलके मध्यम शॉवर्स, आयसोलेटेड थंडरस्टॉर्म. दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान थंडरस्टॉर्म आणि वारा वाढण्याची शक्यता आहे. रात्री शॉवर्स कायम राहू शकतात. स्थानिक ड्रेनेजवर पाण्याचा साच वाढू शकतो. अकोला जिल्ह्यामध्ये मुख्य अंदाज IMD व RMCच्या अहवालानुसार अकोला जिल्ह्यातील प्रमुख भागात अकोला सिटी, अकोट, बार्शीटाकळी 31 ऑगस्ट रोजी संलग्न ठिकाणी थंडरस्टॉर्म विथ लाईटनिंग येण्याची शक्यता आहे. वीज वादळ मोठ्या प्रमाणात नसेल, परंतु आयसोलेटेड पाईक पावसाची तीव्रता मानली जाते. बुलढाणा जिल्ह्यामध्ये वाईल IMDचे सिटी स्पेसिफिक साईट डेटा उपलब्ध नसले तरी येलो अलर्टमध्ये बुलढाणा समाविष्ट आहे. त्यामुळे इथेही light to moderated rain, thunderstorm and strong winds अपेक्षित आहेत. 31 ऑगस्ट 2025 रोजी वाशिम, अकोला, बुलढाणा ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, ढगाळ आकाश आणि आयसोलेटेड थंडरस्टॉर्म, वीज वादळ संभवता. स्थानिक पातळीवरील परिस्थिती तपासून वैयक्तिक पातळी तयार करणे हा उपयुक्त ठरेल. अमरावती जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ, आयसोलेटेड हेवी स्कॅटर्ड शॉवर्स आणि काही ठिकाणी थंडरस्टॉर्म, शॉर्टली हेवी स्पेल्स येण्याची शक्यता. ट्रिपल डेली रात्री काही भागात पावसाचे पुन्हा सत्र येऊ शकते. यवतमाळ जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, आयसोलेटेड थंडरस्टॉर्म, स्कॅटर्ड शॉवर्स, काही ठिकाणी 10 ते 20 मिमीपर्यंतचा पाऊस. संध्याकाळी व रात्री शॉर्ट्स बट शीघ्र जोरदार पाऊस येण्याची शक्यता. वीज वादळ आणि अचानक वाऱ्यामुळे बाहेर काम करण्यासाठी धोका. शहरी भागात जलनिचराची समस्या निर्माण. वर्ध्यामध्ये दिवसभर ढगाळ, स्कॅटर्ड आयसोलेटेड शॉवर्स, दुपारी संध्याकाळी थंडरस्टॉर्मची शक्यता आणि काही ठिकाणी मॉडरेटेड रेनफॉल. IMDच्या विदर्भाच्या चेतावणी यादीत वर्धा सामील आहे. काही ठिकाणी पाणी साचणे, शेतीवर पावसाचे सकारात्मक नकारात्मक दोन्ही परिणाम, पिकांवर जमिनीच्या परिस्थितीनुसार. नागपूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण, रात्री काही ठिकाणी थंडरस्टॉर्म 1-2च्या स्वरूपात. दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचे तुकडे 1 ते 4 दरम्यान. संध्याकाळी आणि रात्रभर शॉवर सुरू राहण्याची शक्यता. IMD alert 8:30पर्यंत ऑरेंज अलर्ट. आयसोलेटेड प्लेसमध्ये heavy to heavy rain with thunderstorm and lightning होण्याची अपेक्षा. येलो वॉच देखील लागू आहे. वीज जोरदार पाऊस, ड्रेनेज समस्यांमुळे पावसाचा साच, दारे बंद होण्याची शक्यता. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये रात्रीपासून प्रारंभिक शॉवर्स 12 ते 5 दरम्यान पहाटे, नंतर सकाळी मुसळधार पाऊस 7 ते 11 दरम्यान, दुपारी ढगाळ, संध्याकाळी पुन्हा शॉवर्स व थंडर शॉवर्स येण्याची शक्यता. IMD alert. रात्रभर orange alert, heavy to very heavy rainfall with thunderstorm and lightning. Isolated ठिकाणी येलो वॉच देखील जारी आहे. म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पहाटेच्या आणि सकाळच्या कालावधी म्हणजे रात्रभर जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अपेक्षित आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये रात्रीपासून 1 ते 6 दरम्यान थंडर शॉवर, सकाळी दुपारी हलका ते मध्यम पाऊस, दुपारनंतर विरळ परंतु संध्याकाळी पुन्हा पाऊस व शॉवर्स येण्याची शक्यता. IMD alert, orange alert, heavy to very heavy rainfall with thunderstorm and lightning. Isolated ठिकाणी येलो वॉच देखील लागू आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये ढगाळ आकाश व ठिकठिकाणी showers, moderated to heavy rainfall at isolated places, thunderstorm, वीज वादळी येण्याची शक्यता. IMDच्या Tumsar Bhandara record thunderstorm with lightning likely with isolated place असा उल्लेख आहे. सकाळी ढगाळ, विरळ जागी हलके शॉवर्स, दुपारी स्कॅटर्ड शॉवर्स, काही वेळा लोकलाइज्ड हेवी स्पेल्स म्हणजे स्थानिक ठिकाणी मुसळधार जोरदार स्वरूपाचा काही कालावधीसाठी पाऊस येण्याची शक्यता. संध्याकाळी व रात्री शॉवर्स, थंडर शॉवर्स पुन्हा येऊ शकतात. वीज वादळी, स्थानिक पाणी साचणे, अर्बन इनंडेशन, नाले नाले ओले होणे. गोंदिया जिल्ह्यामध्ये मुख्य अंदाज ढगाळ, ठिकठिकाणी शॉवर, शॉर्टली हेवी शॉवर्स, थंडरस्टॉर्मसह विजेची शक्यता. स्थानिक हवामान मॉडेल्स आणि RMC नागपूरच्या अंदाजानुसार विदर्भ क्षेत्रीय चेतावणी यादीत गोंदियाला येलो अलर्ट समाविष्ट केले गेले आहे. वेळनिहाय ट्रेन सामान्य. सकाळी हलका ते शॉवर, दुपारी संध्याकाळी स्कॅटर्ड टू मॉडरेटेड शॉवर्स, रात्री काही ठिकाणी शॉवर सुरू राहतील. अचानक जोरदार पावसामुळे रस्ते पाण्याखाली जाऊ शकतात. धन्यवाद.